अमरावती गुन्हे शाखेची मोठी कामगिरी, सराईत घरफोड्या करणाऱ्या आरोपीसह सहकारी जेरबंद. 10 घरफोडी उघडकीस, 20,73,000चा मुद्देमाल जप्त. रेल्वेतून पळ काढणाऱ्या गुन्हेगाराला मालखेडजवळ अटक. 40 ते 50 गुन्ह्यांचा रेकॉर्ड असलेला आरोपी ताब्यात. गुन्हे शाखेच्या कारवाईने चोरट्यांचे धाबे दणाणले. अमरावती शहर गुन्हे शाखेने घरफोडीच्या गुन्ह्यांवर मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील सराईत घरफोडी गुन्हेगाराला ताब्यात घेतले आहे. या कारवाईत अमरावती शहरातील तब्बल 10 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले. दोन्ही आरोपीकडून 110 ग्राम सोन्याची लगड किंमत 18,15,500 ग्राम चांदीची लगड किंमत 1,90,000, रोख रक्कम 68,000 असा एकूण 20,73,000 रुपयांचा सोने, चांदी आणि रोख मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चवरेनगर येथे राहणारा 28 वर्षीय पंकज राजू गोंडाने असे ताब्यात घेतलेल्या अट्टल घरफोडी आरोपीचे नाव आहे. आरोपी पंकज गोंडाने वर तब्बल 40 ते 50 गुन्हे दाखल आहे. चोरी केलेला सोने ऐवज गांधी चौक येथे राहणारा सोनार व्यावसायिक सागर जनार्दन गोगटे याला द्यायचा. सागर गोगटे हा चोरीचे सोने वितळून त्याची लगड तयार करायचा. यापूर्वी सागर गोगटे विरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती शहर गुन्हे पोलिसांनी दिली. आरोपी पंकज गोंडाने हा मुंबई भिवंडी येथून नागपूर दिशेने येत असताना गुन्हे शाखा पोलिसांनी मुंबईपासून रेल्वेत त्याचा शोध घेतला. अखेर चांदूर रेल्वे नजीक असलेल्या मालखेड रेल्वे स्थानक येथून रेल्वेतून ताब्यात घेतले. राजापेठ 4 गुन्हे, बडनेरा 4, गाडगे नगर 1, नांदगाव पेठ 1 अशा 10 गुन्ह्यांची कबुली आरोपींनी दिली. गुन्ह्यातील इतर 3 आरोपीचा शोध पोलीस घेत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशानंतर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली.
आज दिनांक 28/1/2026 रोजी अमरावती पोलीस आयुक्त श्री राकेश ओला सर यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून जे शहर आयुक्तालय हद्दीमध्ये घरफोडीचे गुन्हे होत आहेत ते उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्यावरून आमच्या अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पथकाने API Mahesh Ingole आणि त्यांच्या टीमने अतिशय बऱ्याच दिवसापासून या घरफोडीच्या गुन्ह्यावर ते काम करत होते आणि आम्हाला एका बातमीदाराकडनं बातमी मिळाली की हा जो घरफोडीचे गुन्हे करणारा जो आरोपी आहे हा सराईत गुन्हेगार असून तो रेकॉर्डवरचा आहे, परंतु तो त्याचं वास्तव्य कुठंच तो वास्तव्य लपून फिरत होता. एका ठिकाणी न राहणे किंवा कुठल्याही एक ॲड्रेसवर घर आहे किंवा अन्य ठिकाणी आहे अशा ठिकाणी न राहणे, कुठल्याही प्रकारचा मोबाईल न वापरणे यामुळे तो बऱ्याच वेळा पोलिसाच्या तावडीत येत नव्हता. परंतु अतिशय कौशल्याने तपास करून ह्युमन इंटेलिजन्स वापरून त्याची माहिती मिळवली आणि माहिती मिळाली होती की तो मुंबईमध्ये कुठेतरी राहतो आहे आणि ट्रेननी तो मुंबई टू नागपूर जाणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. तेव्हा पथक आमचं सकाळी रात्री 2-3 वाजता जाऊन ट्रेन विदर्भ एक्सप्रेस ट्रेनमध्ये त्यांना अकोल्यावरून आमची टीम बसली, I think भुसावळवरून आमची टीम बसली आणि पूर्ण ट्रेन शोधून काढली. तो ट्रेन शोधून काढताना हे गाव कुठलं आहे? हा, मालखेड गावाजवळ तो आरोपी ट्रेनमध्ये मिळून आला. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे संपूर्ण चौकशी केली असता अमरावती शहर आयुक्तालय हद्दीमध्ये मागील 1-1.5-2 महिन्यामध्ये त्यांनी 10 घरफोडीचे गुन्हे केलेले आहे. या आरोपीकडनं आम्ही जवळपास सुमारे 110 ग्राम सोने आणि 500 ग्राम चांदी आणि रोख रक्कम 68,000 असा 20,73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या आरोपीकडनं आयुक्तालय हद्दीमधले 10 गुन्हे उघडकीस आले. हा जो आरोपी आहे, हा सोनं चोरी केल्यानंतर याचा एक मित्र आहे सागर गोगटे. हा राहणार गांधी चौक अमरावतीचा आहे, परंतु हा पण इथं राहत नाही. हा राहतो कारंजामध्ये, कारंजा लाडला राहतो. आणि कारंजा लाडला राहून हा काय करायचा, हा जो सागर गोगटे हा व्यवसायाने सोनार आहे. याच्यापूर्वीही त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. ह्या सागर गोगटेकडे हा ते सोनं चोरी केल्यानंतर घेऊन जायचं आणि ते वितळून त्याची लगड बनवायची आणि ती जशा गरजेप्रमाणे वापरायचं, अशा पद्धतीचा तो करत होता. काही मुद्देमाल हा सागर गोगटेकडे सापडलेला आहे, काही मुद्देमाल हा पंकज गोंदाने याच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेला आहे. अशा प्रकारे आयुक्तालय हद्दीमधील महत्वाचे एक 10 गुन्हे घरफोडीचे उघडकीस आलेले आहेत. हा, सदर पोलीस स्टेशनमध्ये राजापेठ पोलीस स्टेशनचे 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतले 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. गाडगेनगरचा एक गुन्हा आहे, नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे. नाही, साईनगरचा यामध्ये गुन्हा नाही आहे. बडनेरा पोलीस स्टेशनचे आहेत आणि राजापेठ हद्दीमधले जो भाग आहे, साईनगर, बडनेरा आणि राजापेठ पोलीस स्टेशनचा जो जॉईंट पार्ट आहे, त्याच्यामध्ये एक आत्ताच एक शंकरनगरला एक घरफोडी झालेली आहे नुकतीच. त्या घरफोडीमध्ये पण हे आरोपी निष्पन्न झालेले आहे. याच्या अगोदरही अटक झालेला आहे. 40 ते 50 गुन्हे याच्यावर आतापर्यंत दाखल आहेत.